मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महायुतीचा मुख्यमंत्र्यांचा आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी पाच तारखेला संध्याकाळी होणार आहे, म्हणजे अजून कालावधी शिल्लक आहे. या कालावधीत ज्यांना ज्यांना वाटतंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नाव आपण घोषित केलं पाहिजे, त्यांनी त्यांनी ते करून घ्यावं, ही विनंती करायला मी आपल्या समोर आलेलो आहे. बस, आता तुमच्या लेखी जो जो मुख्यमंत्री वाटतोय एकदा यादीच घोषित करून टाका ना राव, काय फरक पडतो? तीनशे पासष्ट दिवस वर्षात असतात, वर दिवसाला एक मुख्यमंत्री करून तीनशे पासष्ट नावं तर घोषित करून टाका. दुर्दैवाने दुर्दैवाने वर्षभराचे नावं हे घोषित करू शकत नाहीत, कारण विधानसभेतल्या सदस्यांची संख्या असते दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यामुळे हे अजून नाव कुठलं घोषित करू शकतील की नाही माहीत नाही, पण विधानसभा विधान परिषद मिळून केलं तर तीनशे पासष्ट होऊ शकतं, तेवढं मात्र करा बाबा. म्हणजे या सभागृहातल्या प्रत्येकाला एकदा मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते असं वाटू दे, कळू दे जगाला की सगळा मुख्यमंत्री होऊ शकतो. अरे काय खेळ लावलाय यार माध्यमांनी, काय खेळ लावलाय. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपद नाही, जणू काही वारांगणेचं घर आहे आणि वाटेल त्यानं आत घुसावं अशी स्थिती आणून ठेवली या पदाची. म्हणजे किती द्वेष, किती राग, किती क्षुद्रता ही विचारांची. देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा माणूस पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ झाला तर अनेकांना किती पोटदुखी होते बघा. त्याची कारणं आहेत, तुम्हाला सांगतो मी या पोटदुखीची कारणं अशी आहेत की आपल्या महाराष्ट्राचे काका आदरणीय शरदचंद्रजी पवार हे मुख्यमंत्रीपद भोगण्यात खूप खूप वर्षापूर्वी दोन नंबरवर होते. एका नंबरवर होते वसंतराव नाईक, दुसऱ्या नंबरवर होते शरद पवार, आणि ह्या जागेवर स्थान मिळवलं ते मराठवाड्यातल्या बहादरानं, ज्यांचं नाव विलासराव देशमुख. शरद पवारांच्या पेक्षा अधिकचा काळ विलासरावांनी मुख्यमंत्री म्हणून उपभोगला. आता काय होणार आहे, देवेंद्र फडणवीसांचं पाच वर्षाचं मुख्यमंत्रीपद ऑलरेडी झालेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि चुकून तीन वर्ष जरी टिकले, तीन वर्ष जरी, तरी शरद पवारांचं रेकॉर्ड पुन्हा खाली जाणार आहे आणि शरद पवार तिसऱ्या नंबरवरून चौथ्या नंबरवर जाणार आहेत, सॉरी साडेतीनव्या नंबरवर जाणार आहेत. त्याचा एक वेगळा व्हिडिओ करणार आहे मी साडेतीनचा, तुम्हाला मजा येईल तो ऐकताना.
चौथ्या नंबरवर शरद पवार जाणार आहेत आणि शरद पवार चौथ्या नंबरवर हे सहन न होणारी मंडळी रोज वेगळं नाव काढत राहतात. जर शरद पवार मुख्यमंत्री पदावर बसले तर त्या मुख्यमंत्री पदाची गरिमा, वा वा वा, काय मुख्यमंत्री पद, काय भूषवलं, काय काय हे केलं. आणि जर देवेंद्र गंगाधर फडणवीस मुख्यमंत्री पदावर बसणार असतील तर काय कुणालाही होता येतं की, हे दाखवण्यासाठी हे चाललंय. आता उरलेल्या काळात सुद्धा सुरू करा. म्हणजे काय केलं लोकांनी, ते म्हणले भाजपचे विनोद तावडे, आधी आधी कास्ट फॅक्टर आणला. ते म्हणले नाही नाही, मुख्यमंत्री होणार असेल तर मराठाच केला पाहिजे. आता मराठा केला पाहिजे म्हणताना एक घोळ होता बरं का, लक्षात ठेवा. यांच्या डोक्यात होतं मुख्यमंत्री मराठा म्हटलं की एकनाथ शिंदेचं नाव घेता येईल, एकनाथ शिंदे मागील पानावरून पुढे चालू म्हणता येतील, मग एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार हे वातावरण तयार करता येतील. देवेंद्रला जमलत नाही, घ्या ठेंगा असं म्हणता यावं, यासाठी मराठा नाव काढलं. एकनाथ शिंदेनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ते म्हणाले मोदी ठरवतील ते झालं. आता यांचं जळायला सुरुवात झाली. एकनाथ शिंदेनी असं का म्हणावं, मग झाले ते नाराज, त्यांचा चेहरा सुकलाय, त्यांचा चेहरा नाराज झालाय, ते आजारीच पडले, ते नाटकच करतायत, आ काय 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 पसरवलं. एकनाथ शिंदेंनी माघार घेतली हे लक्षात आल्याबरोबर मराठा हे कार्ड पुढे चालवून विनोद तावडेंचं नाव सुरू केलं. मला भाजपाला विचारायचं आहे, चला आपण एका बाजूला विनोद तावडे आणि एका बाजूला देवेंद्र फडणवीस धरू ठेवू. देवेंद्र फडणवीसांची जात बामण हा एक फॅक्टर सोडला तर कोण उजवा आहे तुम्ही सांगा. एक ब्राह्मण जात हा प्रॉब्लेम सोडला तर प्रॉब्लेम आहे, अभिमान आहे की अजून काय हे फडणवीसांनी ठरवावं. मला तो प्रॉब्लेम वाटत नाही. कोण उजवा आहे, कुणाचं काम मोठं आहे, कोण खरा नेता आहे? बोरिवली सारख्या सुरक्षित मतदारसंघातून एक दोन वेळेला विजयी होणं म्हणजे महाराष्ट्राचा नेता होणं नसतं. माफ करा तावडे साहेब, पण ज्या पद्धतीनं हे राजकारण चाललंय ना त्या पद्धतीत हे स्पष्टपणे बोलावं लागतं. केवळ म्हणजे विनोद तावडे हे देवेंद्र फडणवीसांच्या पेक्षा सिनियर आहेत हे मान्य करू, अगदी आठ दहा वर्षांनी सिनियर आहेत हे मान्य करू, पण याच विनोद तावडेंना गोपीनाथ मुंडेंच्या सारखा तगडा नेता सोबत असताना महाराष्ट्रात भाजपच्या आमदारांची संख्या शंभरीपर्यंत नेता आलेली नव्हती. सत्तर, पंच्याहत्तर, पासष्ट, सत्तर इथे अडकलं होतं.
देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा माणूस महाराष्ट्राच्या भाजपची अध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतो आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एकशे पंचवीस जागा जिंकतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकशे पाच जागा जिंकतो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एकशे बत्तीस जागा जिंकतो. ठासून येतो, गासून नाही. उगाच आपलं उठायचं, तावडे होतील, तावडे होतील, तावडे होतील. मूर्ख असेल भाजप असा निर्णय घेणार असेल तर. तावडेंचं नाव जमलं नाही, ते म्हणले वेगळं काढा, ते म्हणले चंद्रकांत पाटील येतील, पुन्हा सुरक्षित मतदारसंघवाला कोथरूड चंद्रकांत पाटील होतील. चंद्रकांत पाटलांनी सांगून टाकलं आपण नाही बाबा, पक्ष ठरविल ते. अरे हुकलं हे तर, नवं नाव काढा म्हणले, मुरलीधर मोहोळ होतील. मोहोळांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आणि ट्विटरवर टाकून मोकळं करून टाकले. ते म्हणले देवेंद्र फडणवीस होतील. अजून एक नाव काढलं, ते म्हणले रवींद्र चव्हाण होतील Mumbai तून. आम्हाला काही करायचं काढायचं ना, मराठा नाव काढायचं. रवींद्र चव्हाणांनी क्लिअरन्स करून टाकला, मी नाही बाबा. ज्यांचं नाव घेतायत ते मी नाही बाबा म्हणतायत. मग एक नवच नाव शोधून काढलं मराठवाड्यात, रामप्रसाद बोर्डीकरांच्या कन्या मेघना बोर्डीकर, त्यांचं नाव शोधून काढलं. अरे काय, मला मेघना बोर्डीकर कमी की जास्त क्षमतेच्या यावर जायचं नाही, पण महाराष्ट्राच्या लोक मेघना बोर्डीकरांनी सांगावं त्या मुख्यमंत्री पदाच्या लायक आहेत म्हणून, बस संपलं काम, बाकी सोडून द्या. त्यांनी स्वतः सांगावं की मी मी क्षमतेची आहे. काय जरा जास्त गर्दी जमली की पोलिसांची आई बहीण काढणाऱ्या माणसाची पोरगी महाराष्ट्र, मी ज्या मुद्द्यावर विरोध करतो त्या मुद्द्यावर विरोधच करतो, तिथे काय ऑप्शन ठेवायचं कारण नाही. माझा देवेंद्र फडणवीसांना याच मुद्द्यावर विरोध असेल कायम. पोलिसांची आई बहीण काढणाऱ्या माणसाला नेतृत्व करण्याची संधी दिली जावी हे कितपत योग्य आहे? म्हणजे आपण विचार तरी काय करतोय? यांना बाकी काय करायचंय सांगू, बाकी काहीच करायचं नाहीये. कोणीही सोम्या गोम्या मुख्यमंत्री होऊ शकतो हे दाखवायचंय, बाकी काही नाही. चला आता अभिमन्यू पवार उरलेत, तिकडे संभाजी पाटील निलंगेकर उरलेत, जालन्यात बबनराव लोणीकर उरलेत, गिरीश महाजन उरलेत, निलेश राणे नितेश राणे उरलेत. सांगून टाका ना पटापटा पटापटा, हेही मुख्यमंत्री होऊ शकतात, हेही मुख्यमंत्री होऊ शकतात, कोणालाही मुख्यमंत्री करता येऊ शकतं. मग देवेंद्र फडणवीस जाऊ दे म्हणून करून टाकलंय, हे दाखवायसाठीचा हा उद्योग आहे. आता माझी विनंती आहे, फार वेळ कमी राहिलाय. ते देवेंद्र फडणवीस शपथ घेण्याच्या आधी, म्हणजे मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून ईश्वर साक्ष शपथ घेतो की, किंवा ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्यासमोर जे येईल हे असले वाक्य उच्चारण्याच्या आधी जेवढी नावं घेता येतील तेवढी घेऊन टाका ना.
एकदा घेऊनच टाका, येळकोटच करून टाकू आपण. म्हणजे जेवढ्या लोकांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करता येऊ शकेल तेवढ्या लोकांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री माध्यमांनी आणि देवेंद्र फडणवीस विरोधकांनी करावं. पण मी सांगतोय, येणार तर देवेंद्रच, ठासून घासून वाजवून. नमस्कार.